कुडाळ पंचायत समितीच्या वतीनं तालुक्यात यावर्षी सुमारे एक हजारपेक्षा जास्त बंधारे बांधण्यात येणार आहेत या वनराई आणि कच्चे बंधारे कामाचा शुभारंभ उद्या एकवीस नोव्हेंबरला सकाळी अणाव घाटचेपेड इथं होणार आहे कुडाळ पंचायत समिती ग्रामपंचायत अधिकारी संघटना ग्रामपंचायत आणाव आणि सरपंच संघ यांच्या वतीनं हा बंधारा दिन साजरा करण्यात येणार आहे पुढील आठ दिवसात कुडाळ तालुक्यात एक हजारपेक्षा जास्त बंधारे घातले जातील अशी माहिती कुडाळचे गटविकास अधिकारी प्रफुल्ल वालावलकर यांनी दिली यावेळी सरपंच संघटना अध्यक्ष राजन परब ग्रामसेवक संघटना अध्यक्ष तथा अणावचे ग्रामपंचायत अधिकारी प्रदीप नारकर विस्तार अधिकारी कृषी संदेश परब सहाय्यक प्रशासन अधिकारी मृणाल कार्लेकर ग्रामपंचायत अधिकारी संघटनेचे सचिव सतीश साळगावकर उपाध्यक्ष भीमराव खुगे उपस्थित होते पाहुयात प्रफुल्ल वालावलकर काय म्हणालेत पंचायत समिती कुडाळ त्याचबरोबर आमचे ग्राम पंचायत अधिकारी, अधिकारी संघटना पंचायत पंचाय समिती कुडाळ ग्रामपंचायत अणाव आणि आमचे सर्व सरपंच संघ यांच्या वतीने आम्ही कुडाळ तालुक्याच्या वनराई बंधारे आणि कच्चे बंधारे ह्या मोहिमेचा शुभारंभ उद्या दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अणाव घाटचे येथे इथे करत आहोत कुडाळ तालुक्याने गेली अनेक वर्ष वनराई बंधाऱ्यामध्ये जिल्ह्यात खूप चांगलं काम केलेलं आहे मागच्या वर्षी सुद्धा चोवीस आणि पंचवीस या सालामध्ये आपण एक हजार सत्तर वनराई बंधारे बांधले होते त्यामुळे आपल्याला पाणी टंचाईला सामोरं जावं लागलं नाही यंदा उशिरापर्यंत पाऊस चालू होता पण तरी सुद्धा पावसाळ्यानंतर कितीही पाऊस पडला तरी आपल्या कोकणातल्या जमिनीमध्ये पाणी धारण क्षमता कमी असल्यामुळे उन्हाळ्यामध्ये पाणीटंचाई जाणवते तर ही पाणीटंचाई जाणवायला नको असेल तर आपल्या पिकांना जर पाणी हवं हो असेल किंवा गुरांना पाणी हवं हो असेल किंवा वन्यजीवांना जर पाणी हवं असेल तर यासाठी वनराई बंधारे कच्चे बंधारे याचं नियोजन आवश्यक असतं यामुळे काय होतं की धावणारं आहे त्याला चालणं चालणाऱ्या पाण्याला थांबायला आणि थांबणाऱ्या पाण्याला जमिनीमध्ये जिरायला शिकवलं जातं त्यामुळे जमिनीचं जे वॉटर टेबल आहे आपल्या भूमीच्या पाण्याचा स्तर आहे तो उंचा होतो आणि गेली अनेक वर्ष आपल्या सातत्याच्या प्रयत्नामुळे उपक्रमामुळे आपल्याकडे पाणी टंचाई जाणवत नाही तर यासाठी आमची ग्रामपंचायत अधिकारी संघटना आणि या संघटनेनं ह्याचं आयोजन केलेलं आहे आणि त्याबरोबर ग्रामपंचायत अणाव आणि पंचायत समिती कुडाळ पंचायत समिती कुडाळचे सर्व कर्मचारी वृंद आणि आमच्या कुडाळ तालुक्यातील सर्व सरपंच महोदय हे इथे उपस्थित राहणार आहेत आणि उद्या घाटचे पेढाणाव इथे बंधाऱ्याचा शुभारंभ केला जाणार आहे याला जिल्हास्तरीय अधिकारी वर्ग सुद्धा उपस्थित राहणार आहेत यामध्ये पंचायत समितीच्या अंतर्गत येणाऱ्या ज्या सर्व यंत्रणा आहेत त्या आपापल्या गावामध्ये येत्या सप्ताहामध्ये म्हणजे एकवीस पासून सत्तावीस या काळामध्ये आम्ही जास्तीत जास्त बंधारे कुडाळ तालुक्याला जे एक हजार बंधाऱ्यांचं आपल्याला उद्दिष्ट आहे त्याही पेक्षा जास्त बंधारे घालण्याचं आमचं नियोजन आहे त्यातले जास्त बंधारे जिथे पाण्याची साखळी आता कमी होत चाललेली आहे त्या भागामध्ये आपण या सप्ताहामध्ये हे उद्दिष्ट पूर्ण करणार आहोत आणि ज्या मोठे स्त्रोत आहेत जिथे पाणी त्यानंतरही प्रवाहाने वाद आहे तिथे आपण डिसेंबर जानेवारीमध्ये हे काम पूर्ण करणार आहोत तर कुडाळ तालुक्यातील या लोक चळवळीला आमची सर्व युवक मंडळं आहेत स्थानिक जनता आहेत त्याचबरोबर आमचे सर्व कर्मचारी हे योगदान देतीलच तर आपणही सर्वांनी योगदान द्यावं आणि ह्या चळवळीमध्ये सहभागी होऊन जलसंदर्व जलसंवर्धनाचा हा जो आम्ही पायंडा घालत आहोत शाश्वत पायंडा घालतोय यामध्ये सर्वांनी सहभागी व्हावं अशी मी विनंती करतो ग्रामपंचायत अधिकारी संघटना कुडाळ डी एन एकशे छत्तीस तसेच पंचायत समिती कुडाळ सरपंच संघटना कुडाळ आणि पंचायत समिती अधिकारी आणि ग्रामपंचायत अणाव यांच्या संयुक्त विद्यमाने उद्या दिनांक एकवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी अणाव घाटचे पेढ येथे वनराई बंदऱ्याचं आयोजन केलेलं आहे खर तर पावसाळा खूप उशिरा लागल्याने पाण्याचा प्रवाह अजूनही आहे तरी पण आता भातशेती संपल्यामुळे पुढे भाजीपाला आणि इतर उत्पादन घेण्यासाठी शेतकऱ्यांना पाण्याची आवश्यकता आहे यासाठी जलसंवर्धन करणं खूप महत्वाचं आहे त्या अनुषंगाने या बंदऱ्याचा आम्ही शुभारंभ कुडाळ ते करत असून ग्रामपंचायत आणाव घाटचे पिढे उद्या माननीय पदाधिकारी तसेच सन्माननीय आमचे अधिकारी यांच्या हस्ते याचा शुभारंभ होणार आहे आणि जास्तीत जास्त पाण्याचा स्रोत वाढवणे आणि पाणी टिकवून ठेवणे यासाठी बंधारे घालणं खूप आवश्यक आहे आणि तोच शुभारंभ आम्ही आज उद्या कुडाळ येथून करणार आहोत तरी या बंधाऱ्याच्या मोहिमेत कुडाळ तालुक्यामध्ये जास्तीत जास्त नागरिकाने योग असतील बचतगड असतील किंवा शेतकरी यांनी या मोहिमेमध्ये सहभागी व्हावं आपापल्या गावामध्ये तसंच अनावगावामध्ये पंचवीस तस अनाव तस अनाव तस बंधारे पाण्याचा संकल्प आहे याचा शुभारंभ आम्ही उद्या येथून करत आहोत यासाठी मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि आपण बंदऱ्याचं शुभारंभ उद्या येणार आहेत तरी सर्वांनी उपस्थित राहा